कारल्याची भाजी म्हटलं की सर्वांचं तोंडच कडू होतं, तर तुम्ही अशा पद्धतीने कारलं बनवलं तर अगदी मुलंही आवडीने खातील. कारल्यामध्ये भरपूर औषधी गुणधर्म असतात. ज्यांना शुगर आहे त्यांनी आठवड्यातून 1-2 वेळा कडू कारले खाल्ले पाहिजे. कारलं खाल्ल्यामुळे पोटाचे विकार बरे होतात, पित्तही कमी करायला कारलं मदत करतं. असं हे बहुगुणी कारलं कसं बनवायचं ते पाहूया. आज आपण कडू कारल्यापासून कारलं फ्राय कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर या ठिकाणी पाव किलो कारली घेतली आहेत. सर्व कारली अशी आपण कट करून घ्यायची, गोलच त्याचे काप करून घ्यायचे आपण अशा पद्धतीने. जेवढे पातळ करता येईल तेवढे आपण काप याचे करून घ्यायचे. त्यामुळे छान असं कारलं कुरकुरीत होतं. पण आपण एकदम पातळ असे याचे काप करून घ्यायचे. तर असे पातळ आपण काप कारल्याचे करून घ्यायचे. तर यामधलं सर्व असं बी आपण काढून घ्यायचं. काप केल्यानंतर किंवा काप करण्याच्या आधी आपण सुद्धा असं सर्व यामधलं बी काढून घ्यायचं. तर सर्व कारली अशाच पद्धतीने कट करून आपण यामधलं बी काढून घ्यायचं. गोल असे आपण कारले असे चिरून यामधलं सर्व असं बी काढून घ्यायचं. कारलं सर्व चिरून घेतल्यानंतर आपण याला हळद मीठ लावून एक 10 ते 15 मिनिटं असंच ठेवायचं. हळदी मिठाचं जे पाणी सुटतं यामुळे यामधला कडवटपणा जातो, म्हणून आपण चिरल्यानंतर हळद मीठ लावून असंच कारलं ठेवायचं. 10-15 मिनिटं कारल्याला हळद मीठ लावून ठेवल्यामुळं याला असं पाणी सुटतं असं. तर आता हे सर्व पाणी आपण काढून घ्यायचं. तर यामध्ये पाणी घालून आपण 1-2 वेळा कारलं असं स्वच्छ धुवून पिळून घ्यायचं. असं सर्व कारलं 2 वेळा धुवून घेतलं, सर्व पाणी यामधलं आपण नितळून काढायचं. आता आपण कारलं तव्यामध्ये बनवायचं आहे. तवा तापल्यानंतर आपण यामध्ये थोडं तेल घालूया. लहान 2 ते 3 चमचे आपण यामध्ये तेल घालायचं कारलं भाजण्यासाठी. तेल गरम झालं की यामध्ये आपण कारलं घालूया. चांगलं तेलामध्ये आपण कारलं भाजून घ्यायचं.
अशा पद्धतीने मोठ्याच गॅसवरती 5 ते 7 मिनिटं आपण कारला तव्यामध्ये असं कारलं भाजून घ्यायचं. आता कारलं 5 ते 7 मिनिटं चांगलं भाजल्यानंतर आपण कारलं काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण कारलं भाजून घ्यायचं. तव्यामध्ये तेल घालूया. लहान 3 ते 4 चमचे आपण तव्यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर आपण अर्धा चमचा यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. 3 ते 4 आपण मध्यम साईजचे कांदे असे पातळ असे लांबट चिरून घ्यायचे, तेलामध्ये घालायचे. कारल्यामध्ये खायला तो छान लागतो म्हणून अशा पद्धतीने आपण लांबट कांदा चिरून घ्यायचा. तेलामध्ये चांगला आपण कांदा भाजून घ्यायचा. कांदा चांगला भाजण्यासाठी आपण यामध्ये पाव चमचा मीठ घालूया. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची. 5 ते 6 ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या आपण यामध्ये घालायच्या. आपण यामध्ये 1 चमचा चटणी घालूया. आपल्याकडे जो कोणताही घरगुती मसाला असेल यामध्ये घालायचा, नसेल तर आपण काश्मीरी लाल तिखट यामध्ये 1 चमचा घातला तरी चालेल. सर्व साहित्य असं परतून घेतल्यानंतर लगेचच आपण यामध्ये कारलं घालायचं. जास्तही कांदा आपण भाजायचा नाही. थोडा कांदा परतल्यानंतर लगेच यामध्ये आपण कारलं घालायचं. पाणी न घालता आपण अशाच पद्धतीने हे कारलं फ्राय करून घ्यायचं आहे. अतिशय रुचकर असं हे कारलं तयार होतं. अजून यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूया. तर कांदा भाजण्यासाठी पाव चमचा मीठ घातलं होतं, तर अर्धा चमचा अजून मीठ यामध्ये घातलं. कारलं कडू असतं त्यामुळे थोडं मीठ थोडंसं जास्त घालायचं. मिठामुळे त्याचा कडवटपणा कमी होतो म्हणून आपण यामध्ये मिठाचा थोडा जास्त वापर करायचा. कांद्यासंगे थोडं कारलं परतल्यानंतर आपण यामध्ये ओलं खोबरं यामध्ये 1 वाटी घालायचं. तर 1 वाटी अशी खवून घेतलेलं खोबरं आहे. हे ओलं खोबरं आपण यामध्ये कारल्यामध्ये घालायचं. खोबरं घातल्यानंतर सर्व आपण असं परतून घ्यायचं. गॅस आपण बारीक करायचा. खोबरं घातल्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर घालायची. भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये आपण घालायची. पुन्हा एकदा सर्व असं परतून घ्यायचं. आता मिठाचं थोडं पाणी सुटतं, त्यामध्येच आपलं हे कारलं असं फ्राय होतं. झाकण काढत आपण हलवून घ्यायचं वरचेवर. 2 ते 3 वेळा असं आपण कारलं हलवून घ्यायचं व 5 ते 10 मिनिटं असं वाफेवरती आपण कारलं फ्राय करून घ्यायचं.
7-8 मिनिटं आपण हे कारलं असंच बारीक गॅसवरती शिजू दिल्यामुळे छान असं आपलं कारलं फ्राय तयार आहे. 1-2 मिनिटानंतर असं हलवतच आपण हे कारलं फ्राय करून घ्यायचं. यामध्ये जराही पाण्याचा थेंब घातलेला नाही, तर मिठाच्या पाण्यामध्ये, खोबऱ्याच्या पाण्यामध्ये असं कारलं शिजून तयार होतं. तर अतिशय रुचकर पौष्टिक असं हे कारलं फ्राय आपलं तयार आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने कारलं फ्राय नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.